नागेश्वर महादेव मंदिर येथील मैदानावर घे पंगा खेळाचा कर दंगा विजयाचा नमो चषक 2024 मध्ये भव्य कुस्ती सामन्यांचे आयोजन करण्यात आले आहे. या सामन्याचे उद्घाटन 25 जानेवारी रोजी भाजपा येवला लासलगाव विधानसभा प्रमुख आर्किटेक्ट अमृता वसंतराव पवार, संतोष आत्माराम केंद्रे, भाजपा नाशिक जिल्हा सरचिटणीस यांच्या हस्ते पार पडले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या नमो चषक 2024 मध्ये अनेक कुस्तीपटूंनी सहभाग घेतला. याप्रसंगी जिल्हा अध्यक्ष शंकरराव वाघ, जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद संस्कर, बापू गाडेकर, सौ कानडेताई, महिला आघाडी उपाध्यक्ष भाजपा राजूसिंग परदेशी, मयूर मेघराज, नानासाहेब लहरे, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष आर्किटेक्ट अमृता वसंतराव पवार, जगदीश पटेल, मिलन पाटील, मच्छिंद्र घटोळे, महेश देशमुख, दादा देशमुख, सागर साबळे, राजेंद्र सोनवणे उपस्थित होते. याबाबत अधिक माहिती भारतीय जनता पक्ष नाशिक जिल्हा सरचिटणीस संतोष आत्माराम केंद्रे यांनी दिली.
नमो चषक 2024 सन्माननीय अमृताताई वसंतराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये विविध गटामध्ये हा खेळ घेतला जात आहे. नमो चषक 2024.
भारतीय जनता पक्ष येवला लासलगाव विधानसभा प्रमुख अमृता वसंतराव पवार यांनी देखील कार्यक्रमाला शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
युवा जे खेळतात त्यांचे आरोग्य चांगलं राहावं याकरता आज ही नमो चषकची आम्ही सगळी इथे नियोजन केलेलं आहे. ही दुसरी स्पर्धा आहे. अशा अनेक स्पर्धा आपण येवल्या विधानसभेमध्ये घेणार आहोत. मग क्रिकेट असेल किंवा रस्सीखेच असेल, कबड्डी असेल, मॅरेथॉन असेल, बैलगाडी शर्यत, ह्या सगळ्या आपण वेगवेगळ्या पद्धतीच्या स्पर्धा ह्या नमो चषकच्या अंडर घेतलेल्या आहेत.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.